नमस्कार मैत्रिणींनो, दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचे फल पुण्यकाळ कोणकोणती, संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे सण हा कायम चौदा जानेवारीला येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं हे क्वचितच घडलं असेल, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीला सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळाने तिळतिळाने मोठा होतो असे जुन्या काळी म्हणले जाते. रात्र लहान होत जाते आणि यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवारी चौदा जानेवारीला आली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे.
सूर्य
सूर्याचे मकर संक्रमण पालव करणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे.
वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायाचं भक्षण करीत आहे.
जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव नक्षत्रनाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर पर्वकाला द्यायचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न तीन पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे.
संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत ही किंक्रासुराच्या राक्षसाला ठार मारले आणि त्यांच्या जातातून प्रजेला मुक्त केले म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणत्याही नवीन वस्तू घेऊ शकता, पण किंक्रांतीच्या दिवशी कधीही नवीन वस्तू घेऊ नये आणि घरामध्ये भांडणे कटकटी देखील करू नयेत. मकर संक्रांतीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती मराठीमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.